नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण शिवाजीनगर एस टी स्टँडवरती आलेलो आहोत. आपण बघतोय की कितीतरी व्यक्ती आणि वयोवृद्ध माणसं इथे झोपलेली आहेत. आता बसची वाट बघत सर्वजण इथे झोपलेले आहेत. तर याच्यामध्ये किती जण निराधार आहेत आणि किती जण फक्त बसची वाट बघत थांबलेले आहेत हे मात्र सांगणे शक्य नाहीये. त्यासाठी आपण काय करतोय की आता आपण सर्व आजी आजोबांचा जनरल सर्वे करतोय आणि आता इथं एक बाबा झोपलेले आहेत. बघूया आपण या बाबांची काय अवस्था आहे आणि नक्की हे कशासाठी इथं झोपलेले आहेत. बाबा, काय झालं? किती दिवसापासून आहे इथं?
मी दोन तीन दिवस झाले ना.
हा, दोन तीन दिवस झाले. का बरं इथं झोपताय तुम्ही?
हा,
नाही नाही म्हणजे घरी कोणी नाही का?
मग मी सांगतो, एक बाय माणूस होती, वारली. घरी कोण आहे मग? आपलं फिरायचं इकडं तिकडं बोंबलत फिरायचं, मग काय बाप कस तरी जगायचं.
पायाला काय झालंय तुमच्या?
मोड आहे पाय.
पाय मोडला, मग त्याच्यावर औषधोपचार नाही केले का?
हा, काय कुठून दवाखान्यात गेलो का, सिव्हिलमध्ये गेलो नगरला, तर नुसतं गोळ्या देते तर जा म्हणते.
बरं, मग
गोळ्याने कुठं फरक पडलाय?
बरं बर मग चालता येते का तुम्हाला? चालतं हो का?
काठीवर चालवतो. काठी नाही का इथे? हे काय काठी
बघू बरं काय झालं पायाला.
मोड्याला एक सारे काढे, शेवगावला काढा एक सारा, नगरला तीन काढे.
बरं बरं, मग काय करायचं तर? अ, घरी कोणी नाही म्हणता ना तुम्ही, तुम्हाला जेवू घालायला.
नाही,
मग तुम्ही घरी कसं जेवण करता मग?
मी असं तर मागं मागे करायची येत, मी इकडं मागायचं तिकडं मागायचं, असं काय खायचं कसं तरी काय. आज मरण तर आहे ना, मी तुम्हाला म्हणलं मरण तर आहे ना, मग काय करायचं?
मरण कशाला मागायचं बाबा, ते तर न मागता येत असते.
मग
हा,
मग काय करायचं? मग कसं जगायचं? ठेवले
या पण अशाच राहतात का इथं?
नाही
मग यांचं कोणी नाही का?
नाही नाही.
होय आजी, तुमचं कोणी नाही का?
आम्ही जातो येतो, आळंदीला जातो येतो.
आळंदीला राहता का तुम्ही?
आळंदीला नाही, आम्ही तिकडून येतो आम्ही गावात.
येता? असं नाही झोपायचं आपण.
आम्हाला
आम्ही माणसं शोधतोय, ज्यांचं कोणी नाही ते लोक शोधतो आम्ही.
नाही.
हा, नसतील तर पोलिसांतर्फे आम्ही घेऊन जातोय मग आमच्या आश्रमात ठेवायला. मग असं नाही झोपायचंय का? बघा तुम्ही, इथंच लोकांनी किती खराब करून ठेवलेलं असतंय. कचरा आहे इथे. काय झालं? किती दिवसापासून इथे? या कधीपासून इथे?
अ, कमीत कमी सहा महिन्यापासून आम्ही बघतोय.
सहा महिन्यापासून इथेच?
एक दीड वर्ष, एक दीड वर्ष.
एक दीड वर्ष झालं. काय कुठलं गाव तुमचं आजी? कुठलं? हा, घोडेगाव. उठून बसता का जरा पाच मिनिटं? उठून बसा, उठून बसा. काय झालं? कुठलं गावी बोलले तुम्ही? घोडेगावच्या का तुम्ही? मग इथं का बरं राहता असं?
दवा दवा
दवाखान्यासाठी? मग इथंच राहून गेला का तुम्ही? मग आता काय करायचं? तुम्हाला आश्रमात घेऊन जाऊ का? दवाखान्यात नेऊ?
आमचं काय
कुठं घर आहे तुमचं?
कडे घोडेगावला.
भीमा गोरेगावला आहे का?
हा.
उद्या सकाळी येऊ, आता नाही नेत मी, पण तुम्हाला चालता येतं का? हं? आता आपण वाकडेवाडी बस स्टँड वरती आहोत आणि हा जुना मुंबई पुणे हायवे आहे. आणि या सर्व मंडळींचं म्हणणं पडलं की या आजी ज्या आहेत त्या दीड वर्षापासून इथेच आहेत, बरोबर ना? आणि तुम्ही सर्वजण बघताय का यांना दीड वर्षापासून इथे? या चालतात का आजी व्यवस्थित?
हो हो चालतात ना.
चालतात का? आणि परत इथेच येऊन बसतात का मग संध्याकाळी?
संध्याकाळी मग सकाळी असतात ते बाहेर.
अच्छा, म्हणजे बाहेर जाऊन त्या खाऊन पिऊन येत असतील आणि परत इथेच राहत असतील. आता आपण बघतोय ह्यांचे कपडे किती खराब आहेत आणि आजी ज्या आहेत त्या स्वगत काहीतरी बडबड करतायत. त्या म्हणतायत की मी घोडेगावची आहे आणि तुमचं घर पण आहे ना आजी? अ, यांना त्यांचं घर पण आहे. मुलं वगैरे आहेत का आजी तुम्हाला? मुलं आहेत का? आपण बघतोय यांचे कपडे अतिशय मळालेले आहेत आणि लिटरली या आजी कचऱ्यामध्ये झोपलेल्या आहेत. अतिशय अस्वच्छता आजूबाजूला आहे. या सर्वांनी आता आम्हाला, आम्ही ते एस टी स्टँडवर गेलो होतो त्यावेळेस या आजींबद्दल माहिती सांगितली, तर तुम्हाला सगळ्यांना thanks बर का. कसं राहत असणार या? ठीक आहे मग. हा आजी, भीमा गोरेगावला तुमच्या लोकांना माहिती का तुम्ही इथे म्हणून?
त्यांच्या घरचे येऊन जातात, पण हे जात नाही.
येऊन जातात का? हो का? बरं बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. का नाही जात तुम्ही घरी? घरी का नाही जात तुम्ही? हा,
घ्यायला आलो होतो.
न्यायला येतात ना घरचे, मग तुम्ही का नाही जात घरी?
उद्या सकाळी.
अहो सकाळचं नाही, आतापर्यंत आले होते की नाही घरचे तुम्हाला न्यायला? मग का नाही तुम्ही जात त्यांच्या बरोबर?